Ajit Pawar सध्या मोठ्या अडचणीत सापडले आहेत आणि याचं कारण म्हणजे महायुती सरकारमधील त्यांच्या सहयोगी पक्षांनीच त्यांच्या विरुद्ध कट रचायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र सध्या महायुती सरकार आहे, ज्यामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NCP हे तीन पक्ष आहेत. अवघ्या 2 महिन्यापूर्वी विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, जिथे महायुतीने मोठा विजय मिळवला. पण सरकार स्थापन होऊन अवघे 50 दिवस झाले असताना या तीन पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झाला आहे. तीनही पक्ष एकमेकांना दुर्बळ करण्याचा प्रयत्न करत आहे. सहयोगी पक्षाला मागे ढकलण्याचा खेळ सुरू आहे. महायुतीच्या सरकारमध्ये शह आणि मात याचा राजकीय डाव सुरू झाला आहे आणि या संघर्षाचा ताजा मुद्दा Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितल्याचा इशारा दिला आहे. थेट बोलण्याऐवजी भाजप आमदारांच्या माध्यमातून संदेश पाठवले जात आहे. हा संदेश Ajit Pawar यांना ताण देणारा ठरतो आहे. धनंजय मुंडे यांच्यावर बीड जिल्ह्याच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यूच्या प्रकरणात अप्रत्यक्ष आरोप होत आहेत. विरोधी पक्षांनी तसेच भाजपने यावर उघडपणे हल्ला केला आहे. Ajit Pawar यांची अडचण अधिक गडद होत आहे, कारण धनंजय मुंडे वंजारी जातीचे आहे, ज्यांची महाराष्ट्रातील लोकसंख्या सुमारे 4% आहे. मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे ओबीसी समाज अजित पवारांपासून नाराज होऊ शकतो, तर दुसरीकडे संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळे जर मुंडे यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर मराठा समाज नाराज होण्याची शक्यता आहे. 4 महिन्यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी महायुतीच्या पुढील सरकारची चर्चा केली होती, पण 2029साठी भाजप स्वतःची सत्ता स्थापन करण्याचा निर्णय केला आहे. यासाठी भाजप आपल्या सहयोगी पक्षांना दुर्बळ करण्याचा प्रयत्न करत आहे. धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद दिले गेले नाही या कारणामुळे मुंडे नाराज आहेत आणि अजित पवारांवर दबाव टाकत आहेत. त्याचबरोबर छगन भुजबळ यांची नाराजी अजित पवारांसाठी डोकेदुखी ठरत आहे. जर मुंडे यांना राजीनामा द्यायला लावलं तर ओबीसी समाज नाराज होईल आणि जर नाही लावला तर मराठा समाज नाराज होईल. म्हणजे अजित पवारांसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी स्थिती झाली आहे. Ajit Pawar आणि फडणवीस यांच्यातील वाद महायुती सरकारमध्ये फाटाफूट निर्माण करू शकतो. भाजपने मराठा आणि ओबीसी समुदायातील तणावाचा फायदा घेतला तर याचा फटका अजित पवारांना बसू शकतो. तर ही होती आमची विशेष रिपोर्ट. तुम्हाला ही बातमी कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. पाहत रहा BABA NEWS. धन्यवाद.